ही कशाच पिल्लू आहे? हीच. ही कशाच पिल्लू आहे? आणि ही कशाच पिल्लू आहे? कुकूच पिल्लू आहे वी. आयला मी म्हणतोय हत्तीचं पिल्लू आहे वाटतं. हत्ती पिल्लू आहे वी. त्याच्या आयला मी म्हणतोय कुकूच आहे वाटतं. हा हा, हे कुकूच आहे वी. आणि ही कशाच आहे मग? ही हत्ती आहे वी. हो, शो कोणी आणलाय? भरून आणलाय. हे कोणी आणलाय? ह्यो शो पप्पानं आणलाय वी. आणि हे आम्ही आणलंय त्याला किंमत नाही. सगळं हे कोणी आणलंय? कोणी भुरण ही मी आणलंय नाही. मी गेलतो माहिती आहे उरसाला, मग तवा आणलंय मी. नाही, उरसाच आणलंय. आणि ही कोणी आणलंय मग? ही भूर गेलतो ना तुळजापूरला, तवा आणलंय. त्याच्या आईला तुला माहित नव्हतं? फुटलं? कोणी फोडलं? मम्मीनं फोडलं काय? हा लात मारली काय? कशानं मारलं? कापलं? त्याच्या आईला त्याच्या. हा कापलं वी. त्याच्या आईला बघू. अरे अरे अरे, खरंच कापलंय की. हत्तीला कापलं वी. त्याला पट्टीला बँडेज लावूया का? हा झालंय त्याला. हा हा झालंय ना त्याला. पायाला पण लावायचं. आणि हत्ती ह्याला तुमचा आहे वी. हे कोणाचं आहे मग? शी कोणाचं? शी कोणाचं? हे कोणाचं आहे मग? हा, मी आणले नाही, माझं आहे बरं काही. आणि कुकू कोणाचा आहे ह्यो? हा, आणि हे पिल्लू ह्याचं पिल्लू आहे वी. अगं कुकूच पिल्लू आहे, कुकूच आहे. हा, त्याचं पिल्लू. आणि ही कशाच आहे? ह्याचं पिल्लू. आणि ही ह्याला दोन पिल्लू आहे ती वी. त्याच्या आयला मला आत्ता माहीत झालं. दोन पिल्लू आहे त्याचं. आयला रे. हा हा, तो जरा हा, ठेवा ठेवा, पडलो. बाळ आहे ना, बाळ ती. हाय हाय, बाळ आहे वी.
तुझ्यावानी बाळ आहे वी. फुटल? कुणी फोडलं ही? ही काय फुटलं एका साईडला? कुणी मोडलं? स्वरानं? स्वराला मग काठी घेऊन मारूया का? हाय का? तिला मारूया का धरून? नको. काय काय?
मांजर.
मग काय त्याच्या आईला काय बोलतोय तुला कळतं का? आईला. सरळ बसा, सरळ बसा. तू शाळा जाणार आहेस का? मग तुला दप्तर आणूया नवीन कराडास ना? कवा? आता नाही, गाडी नेली का आप्पानं? गाडी आप्पान नेली.
आपली दुकान आहे.
दुकानात आहे की गाडी? दुकानात we
hi bye.
हाय we. मी म्हणतो नेली वाटतं कुणी. तू हे जाणार आहेस शाळेला? हा.
अजून.